नमस्कार मित्रांनो, मी दीपक आपले सर्वांचे नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करतोय. आज आम्ही चाललो आहोत भावबीजसाठी कल्याण, बदलापूर आणि साई. चला मग आम्ही ट्रेनला जाणार आहेत. शेलूपर्यंत आम्ही गाडी नेणार आहे. चला मग निघूया आपण भाऊबीजेसाठी. आता रेल्वेचे तिकीट काढलेत. आता आम्ही लिफ्टमधून खाली जातोय स्टेशनला. बघा, आता आम्ही सर्वजण लिफ्टमध्ये आहेत, बघू शकता. आता आम्ही ग्राउंड फ्लोअरला चाललोय. बाय. स्टेशनला आम्ही आता उतरतोय खाली. ग्राउंड फ्लोअर आलेला आहे. आता डोअर ओपन झाला बघा. आता मी बाहेर निघतोय. ये बेटा ये, हा ये दादाला दे. Very good. बघ कसा माझा पोरगा आला. आता हे घेऊन थंड घेऊन आलाय. आणि मला रे, मला पण दे. Very good.
आता तू माझ्या पप्पांना ओवाळत आहे. पहा. आता कोणातरी पैसे वाजत आहेत. आता आतूने पप्पांना पेढा खायला दिला आहे. हा, आता पप्पा आतूच्या पाया पडत आहेत. आता पप्पा आतूला साडी आणि पेढे देत आहेत.
आता मी ताईकडून निघतोय. हा चला, चप्पल कुठे ठेवले? चला, Tata, bye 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 bye. चला, आता आम्ही आलो आहोत साईच्या ताईकडं. बसलो आम्ही. ते बघा, ते बायको पण बसले माझी, हा मुलगा पण बसलाय. इकडे पाट मांडलेला आहे ओवाळण्यासाठी.
आता माझी आतू पप्पांना ओवाळत आहे. आता आतूने टिकला लावला, पप्पाही पण आतूच्या टिकला लावत आहेत. पप्पा आतूने पेढा चढला आता पप्पाला. आता पप्पा आतूच्या पाया पडत आहेत. आतूला गिफ्ट देत आहेत. आता आतू पप्पांना रिटर्न गिफ्ट म्हणून काहीतरी देत आहे, आपण नंतर पाहूया.